2025च्या मान्सून हंगामात महाराष्ट्रात सरासरीपेक्षा चांगला पाऊस अपेक्षित. भारतीय हवामान विभागाच्या IMD ताज्या अंदाजानुसार 2025च्या मान्सून हंगामात महाराष्ट्रात सरासरीपेक्षा चांगला पाऊस अपेक्षित आहे. मान्सून केरळमध्ये त्याच्या सामान्य वेळेच्या आधी मे 24 रोजी दाखल झाला आहे आणि त्यानंतर तळकोकणातही पोहोचला आहे. मुंबईसह महाराष्ट्राच्या इतर भागांमध्येही मान्सून नियोजित वेळेपेक्षा लवकरच दाखल झाला आहे. पुढील वाटचाल. मान्सून मध्य अरबी समुद्राचा उर्वरित भाग, महाराष्ट्राचे काही अधिक भाग, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश तसेच बंगालच्या उपसागराच्या काही भागांमध्ये पुढे सरकण्यासाठी अनुकूल परिस्थिती आहे. सध्याचा पाऊस. महाराष्ट्रात सध्या काही प्रमाणात पाऊस सुरू आहे आणि पुढील 4 ते 5 दिवसांतही ही पावसाची क्रिया सुरू राहण्याची शक्यता आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात बऱ्यापैकी व्यापक ते व्यापक स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. काही ठिकाणी जोरदार ते खूप जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुढील 4 आठवड्यांसाठी महाराष्ट्राचा अंदाज जून महिन्यावर आधारित. एकूण मान्सून 2025 जून ते सप्टेंबर. भारतीय हवामान विभागाने संपूर्ण मान्सून हंगामात जून ते सप्टेंबर देशात दीर्घकालीन सरासरीच्या 106% पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली आहे. याचा अर्थ सरासरीपेक्षा जास्त पाऊस अपेक्षित आहे. जून 2025साठी विशेष अंदाज. जून महिन्यात देशात सरासरीच्या 108% पाऊस अपेक्षित आहे. महाराष्ट्रासाठीही हा महिना चांगल्या पावसाचा ठरणार आहे. महाराष्ट्र सरासरी. संपूर्ण महाराष्ट्रात जून महिन्यात सरासरीच्या 106%पेक्षा जास्त पाऊस अपेक्षित आहे. विभागवार अंदाज. मराठवाडा सरासरीच्या 112% पावसाचा अंदाज आहे सर्वाधिक. मध्य महाराष्ट्र सरासरीच्या 110% पावसाचा अंदाज आहे. विदर्भ सरासरीच्या 109% पावसाचा अंदाज आहे. कोकण आणि गोवा सरासरीच्या 107% पावसाचा अंदाज आहे. पुढील आठवडे. मे अखेर ते जून मध्य. पहिला आठवडा सध्या सुरू असलेला ते जूनच्या सुरुवातीचा. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात पावसाची सक्रियता राहील. काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. पुढील 2 आठवडे, जूनचा पहिला ते दुसरा पंधरवडा. जूनच्या सुरुवातीस मान्सूनचा जोर कायम राहील, विशेषतः पश्चिम किनारी भाग, कोकण आणि ईशान्येकडील राज्यांमध्ये. तथापि 5 जूननंतर पावसाच्या प्रमाणात काही प्रमाणात घट होण्याची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये असा सल्ला दिला आहे. तरीही जून महिन्यात एकूण सरासरीपेक्षा चांगला पाऊस अपेक्षित आहे. एकूण सारांश. भारतीय हवामान विभागाच्या सुधारित अंदाजानुसार 2025च्या मान्सून हंगामात महाराष्ट्रात सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. जून महिन्यातच मान्सून चांगला सक्रिय राहील आणि राज्याच्या सर्वच प्रमुख विभागांमध्ये मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, विदर्भ, कोकण सरासरीपेक्षा अधिक पाऊस होईल अशी अपेक्षा आहे. मान्सूनचे लवकर आगमन आणि चांगला पाऊस हे शेती क्षेत्रासाठी सकारात्मक संकेत आहेत. महत्त्वाची टीप: हवामानाचे अंदाज बदलू शकतात. त्यामुळे शेतकरी आणि सर्वसामान्य नागरिकांनी भारतीय हवामान विभागाच्या IMD अधिकृत घोषणा आणि स्थानिक हवामान अंदाजांकडे नियमितपणे लक्ष ठेवणे आवश्यक आहे.